भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी नामदेव राजाराम पाटील डांगे व कैलासवासी चंद्रभागाबाई नामदेव पाटील डांगे यांचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता परमपूज्य गुरुवर्य श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी काशिकानंदजी महाराज यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. ठिकाण साई समर्थ लॉन्स, डोऱ्हाळे. आपले नम्र गंगा भागीरथी ताराबाई चांगदेव डांगे भाऊजई, श्री छबुराव नामदेव डांगे मुलगा, श्री दीपक बबन डांगे नातू, श्री विकास छबुराव डांगे नातू, श्री गणेश छबुराव डांगे नातू, सौ कल्पना राजेंद्र गांडुळे नात, सौ वैशाली किसन पवार नात, सौ अर्चना दीपक चौधरी नात, श्री भास्कर चांगदेव डांगे पुतणे, श्री दिनकर चांगदेव डांगे पुतणे, श्री बबन नामदेव डांगे मुलगा, श्री नबाजी नामदेव डांगे मुलगा, श्री अमोल नबाजी डांगे नातू, सौ मंदा बबन डांगे सून, सौ मंगल छबुराव डांगे सून, सौ अलका नबाजी डांगे सून, सौ शीतल अनिकेत वाकचौरे नात, कुमारी पूनम नबाजी डांगे नात, सौ विजाबाई सुभाष थोरात पुतणी, सौ विजाबाई बाबासाहेब भंडारी पुतणी, समस्त डांगे पाटील परिवार, कणकुरी.